महाराष्ट्रातील या घटनेनंतर सर्वत्र खळबळ उडाली. आज दसरा आहे, त्यामुळे सर्वत्र आनंद आहे, परंतु ही महिला व्याजाने पैसे देत होती, व्याजाने पैसे देत होती, परंतु आता इथून पुढं ती दिवाळी साजरी करू शकत नाही, कारण की तिच्यासोबत अशी घटना घडलेली आहे की सर्वांनाच धक्का बसलेला आहे. मग ती आता इथून पुढे दिवाळी का साजरी करू शकत नाही, तिच्यासोबत असं काय घडलं ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. बरं, ही महिला श्रीमंत, थोडीशी श्रीमंतसुद्धा होती, म्हणजेच की हिची जी मुले होती ती चांगल्या पदावर होती, उच्च स्तरावर त्यांची जी नोकरी होती आणि त्या नोकरीतून त्यांना पैसासुद्धा मिळत होता. परंतु या महिलेला व्याजाने पैसे देण्याचा मोह जो होता तो जडला होता आणि त्यानंतर तिच्यासोबत असं भयंकर जे घडलेलं आहे याचा विचार तुम्ही कधी केलाही नसेल. आता इथून पुढे ती दिवाळी साजरी करू शकत नाही. आता मग या महिलेसोबत असं काय घडलं हे तुम्हाला बघावंच लागेल. आता जळगावमध्ये ही घटना घडलेली आहे. अक्षरशः संपूर्ण जळगाव, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश या घटनेने हादरून गेलेला आहे. आता जळगावमधील सुवर्णा नावाची ही महिला होती. आता सुवर्णा ही जळगाव शहरातील त्या परिसरात राहत होती. त्यांचे पती राजेश जे होते ते सुभाष चौकामध्ये त्यांचं ट्रेडर्सचं दुकान होतं, म्हणजे धान्य विक्रीचे त्यांचं दुकान होतं आणि त्यांना 2 मुली आणि एक मुलगा असा त्यांचा परिवार होता. मोठी मुलगी वसई येथे तर दुसरी दुबई येथे आर्किटेक्ट होती आणि मुलगा पुणे येथे IT engineer होता. त्यांचे कुटुंब सुखी संपन्न होतं. हे सर्व कुटुंबातले सर्व आनंदी होते, कारण की त्यांची मुलं चांगल्या पदावर नोकरी करत होते आणि ती सेटलमेंट झाली होती. परंतु या महिलेला जे सुवर्णा यांना व्याजाने पैसे देण्याचा मोह जडला होता आणि त्यानंतर त्यांच्यासोबत असं काय घडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. व्याजाचा मोह आणि मध्यस्थ्याचा प्रवेश सर्व काही सुरळीत असताना सुवर्णाताईंना व्याजाचे पैसे देण्याचा आणि भिशी चालवण्याचा मोह झाला. मग व्याजाने पैसे देणे हा तर वेगळाच विषय, त्याचबरोबर भिशी चालवणे हे सुद्धा त्यांनी चालू केलं आणि त्या परिसरात मग त्या फेमस झाल्या. फेमस म्हणजे त्या परिचयास येऊ लागल्या, कारण की त्या भिशी चालवत होते. आता भिशीही चालवत आहे आणि त्याचबरोबर व्याजाने पैसेसुद्धा देत आहे असं मग ती परिचयास आली. तिथल्या एरियामध्ये ती चर्चेत आली होती, कारण की ती व्याजाने पैसे देत होती. मग असं तिच्यासोबत काय घडलं की अक्षरशः तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कारण की इथून पुढे ती दिवाळी साजरी करू शकत नाही. येणारी दिवाळीच काय तर ती आता इथून पुढे कुठलाही सण साजरी करू शकत नाही असं तिच्यासोबत घडलेलं आहे. म्हणजेच थोडक्यातच तिचा मृत्यू झालेला आहे. आता दुबईमध्ये काम करणारी मुलगी असो किंवा वसईमध्ये काम करणारी तिची दुसरी मुलगी आणि IT engineer असणारा जो मुलगा होता, त्यांनासुद्धा कधीच वाटलं नसेल की आपली आई जी आहे ती अशा प्रकारे व्याजाने पैसे देईल आणि लोक तिच्यासोबत असं काय करतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. कारण की या सर्वांना चांगल्या पगाराची नोकरी होतं, त्यांचं कुटुंब जे होतं थोडक्यात श्रीमंतच होतं, घरामध्ये पैसा हा खेळत होता. परंतु या महिलेला व्याजाने पैसे देण्याचा मोह काय तिच्या मनातून गेला नाही आणि सर्व घडलेलं आहे.
आता यामध्ये मग सरला चव्हाणची नावाची जी एक महिला होती तिची यामध्ये एंट्री झाली. आता सरला ही ओळखीची महिला होती आणि त्यानंतर तिने विश्वास संपादन करण्यास सुरुवात केली, कारण की सरला जी होती ती मध्यस्थ म्हणून काम करू लागली. आता लोकांना पैसे पाहिजे असतील, व्याजाने पैसे पाहिजे असतील तर ती मध्यस्थी करायची. ही सरला नावाची महिला मग यांच्या आयुष्यात आली. आता सरला मध्यस्थी होत आहे, त्यामुळे ती सुद्धा त्या एरियामध्ये चर्चेत आली होती. आता कोणाला पैसे पाहिजे असतील तर ती सरला जी आहे ती मध्यस्थी करायची. आणि मग सरलाने वंदना लाल बाबू पावसान आणि तिचा ओळखीचा राजेंद्र उर्फ आप्पा रामदास म्हणजेच राजू आप्पा यांची ओळख करून दिली. राजू आप्पाला डंपर घेण्यासाठी 5 लाख रुपयांची गरज होती. बघा आता पुढे कशी ही घटना घडलेली आहे की मग सरलाने वंदना लाल बाबू पावसान आणि तिचा ओळखीचा राजेंद्र जो होता राजू आप्पा, आता त्याला गरज पडली होती की त्याला डंपर घेण्यासाठी 5 लाख रुपयांची गरज होती. राजू आप्पाला कर्ज मिळवण्यासाठी सरलाने वंदनाला पुढे केले. वंदनाने स्वतःची खोटी अडचण सांगून सुवर्णाताईंकडून पैसे मागवावे आणि ते राजू आप्पाला द्यावे असा त्यांचा कट होता. आता वंदना आणि सरला यांनी खोटी अडचण सांगून सुवर्णा नवाल यांच्याकडून त्यांची गळ्यातील मंगळपोत काढून घेतली. सुवर्णाताईंनी ती दिवाळीपूर्वी व्याजासह परत आणण्यासाठी अट घातली होती. म्हणजे आता त्यांचे जे दागिने होते ते मोडून त्या बदल्यात पैसे घेणार होते आणि त्यानंतर जो राजू होता त्याला डंपर घ्यायचा होता आणि त्यासाठी ते पैसे वापरण्यात येणार होते. मग अक्षरशः मंगलताईंनी काय केलं की आपल्या गळ्यातील जे दागिने होते, मंगलपोत होती, ती काढून सुवर्णाताईंनी ती दिवाळीपूर्वी व्याजासह परत आणण्याची अट घातली होती. म्हणजे असं त्यांनी सांगितलं की आता दिवाळी येत आहे आणि त्यानंतर मला दिवाळीपूर्वी ती जी पोत आहे ती परत पाहिजे. मग ती मंगलपोत गहाण ठेवून त्यांना सराफ बाजारात केवळ 3 लाख रुपये मिळाले. मग 3 लाख रुपये पुरेसे नव्हते, त्यांनी पुन्हा पैसे मागितले. यावेळी सुवर्णाताईंनी अक्षरशः सोन्याचा 4 लहान अंगठ्या आणि कानातील झुमक्याची जोड काढून दिली. त्यांनी मग त्या बदल्यात त्यांना 75,000 रुपये मिळाले. तेव्हा मग त्यांनी सोन्याच्या 4 लहान अंगठ्या आणि कानातील झुमक्याची जोड पुन्हा सराफ बाजारात विकण्यासाठी ते गेले आणि त्यांना 75,000 रुपये मिळाले. आता इथपर्यंत तर सर्व काही ठीक होतं, परंतु त्यांच्या आयुष्यात पुढे असं काय घडेल आणि माणसं असं काय दगा देतील असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. त्यांच्या त्या तिन्ही मुलांना असं कधीच वाटलं नसेल की आपल्या आईसोबत असं काही घडेल. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे काही खास क्षणांसाठी दिवाळीला दागिने हे लागतात. मग दिवाळी जवळ आल्याने सुवर्णाताई त्यांच्या स्त्रीधनाचे दागिने परत मिळवण्यासाठी वारंवार सरला आणि वंदना यांना संपर्क साधू लागल्या. म्हणजे सुवर्णाताईने ज्या सोन्याच्या 4 अंगठ्या आणि कानातील झुमक्याची जोड, त्याचबरोबर मंगलपोत ती काढून दिली होती. अक्षरशः आता दिवाळी जवळ आल्याने त्या परत वारंवार मागू लागल्या होत्या, कारण की साहजिकच आहे की दिवाळीत त्या सोन्यांची गरज लागते, त्याचं पूजन केलं जातं.
आता त्या सतत हे दागिने मागू लागल्या होत्या. आता या सर्वांना टेन्शन आलं की सुवर्णाताई सारखाच तगदा लावत आहेत आणि आपल्याला पैसे मागत आहेत. त्या सर्वांना टेन्शन आलं की आता आपण हे सर्व रोख रक्कम कशी द्यायची. मग सर्वांना प्रश्न पडला. आता सुवर्णाताईच्या तगद्याला कंटाळून मग या तिघांनी असा प्लॅन बनवला की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. तुम्हाला सुद्धा धक्का बसेल मग हे सर्व ऐकून. सुवर्णाताईच्या तगद्याला कंटाळून सरला चव्हाण, राजू आणि वंदनाचा पती लालबाबू या तिघांनी सुवर्णाताईंना ठार मारण्याचा कट रचला, जेणेकरून पैसे आणि दागिने परत करण्याची गरज पडणार नाही. मग दुपारी 3:30 वाजता पती राजेश हे दुकानावर गेल्यानंतर पैसे परत करण्याच्या बहाण्याने हे तिघे सुवर्णाताईंच्या घरी गेले. त्यांचा संपूर्ण प्लॅन जो होता तो अगोदरच ठरला होता. सुवर्णाताईंचा पती जो होता तो कामावर जातो, म्हणजेच त्याचं दुकान होतं, त्यामुळे त्याला दुपारी जेवण करून किंवा दुपारचं त्याला बाहेर पडावंच लागतं, दुकानात त्याला जावंच लागतं. मग दुकानात गेल्यानंतर पैसे परत करण्याच्या बहाण्याने हे तिघे सुवर्णाताईंच्या घरी गेले. राजू याने कपड्यात गुंडाळलेल्या लोखंडी हातोड्याने सुवर्णाताईंच्या डोक्यावर जोरदार हल्ला केला. त्यानंतर लालबाबू जो होता याने देखील त्याच हातोड्याने दोनदा हल्ला केला, ज्यामुळे सुवर्णाताईंचा जागीच मृत्यू झाला. राजेश घरी परतल्यानंतर त्यांना पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी मोबाईल कॉल रेकॉर्ड्स आणि CCTV फुटेजच्या आधारे तपास केला. मग लालबाबू, राजेंद्र आप्पा आणि सरला धर्मेंद्र चव्हाण या तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. सर्वप्रथम त्या तिघांनी टाळाटाळ केली, परंतु त्यांचा CDR काढण्यात आला आणि अक्षरशः मग CDRमध्ये सर्व कॉल रेकॉर्ड जे होते ते समोर आलं. मग या तिघांना वाटलं की यामध्ये आता आपलं वाचणं काही शक्य नाही. मग त्या तिघांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे. हे संपूर्ण प्रकरण असं घडलेलं आहे. आपली मुलं चांगल्या पदावर आहे तरीसुद्धा सुवर्णाताईंना जो व्याजाने पैसे देण्याचा मोह होता तो आवरला नाही आणि त्यानंतर त्या त्या एरियामध्ये पैसे देऊ लागल्या आणि त्यानंतर मग ओळखी होऊ लागल्या. मग ओळखीमध्ये मग एका महिलेचा समावेश झाला, तो म्हणजे सरला. आता सरलाचा जो आहे तो परिचय झाला. त्यानंतर वंदनासुद्धा यामध्ये सामील झाली. मग त्यानंतर राजूला डंपर घ्यायचा होता. मग हे संपूर्ण प्रकरण आलं. डंपर घेण्यासाठी मग सुवर्णाताईंकडे त्यांनी पैशाची मागणी केली. अक्षरशः सुवर्णाताईंनी आपल्या गळ्यातील पोत, त्यानंतर अंगठ्यासुद्धा आणि अंगठ्या अजून काही जे दागिने होते ते त्यांना दिले. मग त्यांनी ते अंगठ्या, त्यानंतर ते दागिने गहाण ठेवले. त्यांना पहिल्यांदा 3 लाख रुपये मिळाले. अजून काही पैशांची गरज भासत होती. त्यानंतर त्यांनी पुन्हा त्यांच्याकडून दागिने घेतले आणि ते सुद्धा ते गहाण ठेवले. मग 75,000 रुपये त्यांना पुन्हा मिळाले. आणि त्यानंतर मग सुवर्णाताई या होत्या, त्यांना दिवाळीसाठी त्या अंगठ्या, ते दागिने होते ते लागणार होते, पाहिजे होते, कारण की त्याची पूजा त्यांना करायची होती किंवा त्यांना ते पुढे दागिने लागणारच होते. मग अक्षरशः ते त्यांना पैसे वारंवार मागू लागले, दागिने पैसे जे होते ते वारंवार मागू लागले. या तिघांना टेन्शन आलं आणि त्यानंतर या तिघांनी असं ठरवलं की जर आपण सुवर्णाताईंना मारलं तर आपल्याला पैशाचं काहीच टेन्शन राहणार नाही. या तिघांनी अक्षरशः मग तो कट रचला जो आता तुम्ही बघितला. अक्षरशः त्यांचे जे पती होते ते दुकानावर गेल्यानंतर या तिघांनी असा कट रचला. मग त्या कपड्यामध्ये गुंडाळलेला जो हातोडा होता त्या तिघांनी अक्षरशः त्यांच्या डोक्यामध्ये वार करत त्यांना जागीच ठार केलं. आपली मुलं चांगल्या पदावर आहेत म्हटल्यानंतर त्यांनी ती चूक केली आणि सर्व जगाला त्यांनी व्याजाने पैसे देण्याचा मोह त्यांना आवरला नाही. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. यातून एकच शिकायला मिळतं की तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू नका. या मोठ्या चुकीमुळे या महिलेला म्हणजे सुवर्णाताईंना आता इथून पुढे दिवाळी साजरी करता येणार नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.